नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे तांत्रिक घटक, त्यामध्ये संगणक आहे. तर आपण संगणकामधील काही वनलायनर सराव प्रश्न बघणार आहोत. ही पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनची, त्यामधील आपण प्रश्न म्हणजे वनलायनर प्रश्न रिवाईज करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, तीन ते पाच फ्लॅपी तीन ते पाच फ्लॅपीची डिस्क क्षमता किती असते? तर एक पॉईंट चौवेचाळीस एम बी दिलेलं आहे. त्यानंतर आहे जी you I म्हणजे जी यू आयचे पूर्ण रूप आपल्याला या ठिकाणी विचारले आहे. तर जी यू आयचे पूर्ण रूप काय आहे? तर ग्राफिकल युजर इंटरफ इंटरफेस असं त्याचे पूर्ण रूप आहे. जी you I हे योग्य उत्तर आहे. इथं सिली मिस्टेक आहे त्यांचे. ग्राफिकल युजर इंटर इंटरफेस हे त्याचं पूर्ण रूप आहे. त्यानंतर कॅम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याच्या सिस्टीमचे रिकामी जागा करणे म्हणतात, तर त्याला बुटिंग म म्हणतात असे त्यात दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, वेब विश्वामध्ये एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाणे याला काय म्हणतात? तर नेव्हिगेशन म्हणतात. एका विश्वात एका विश्वात एका वेब विश्वामध्ये वेब विश्वामध्ये म्हणजे इंटरनेटच्या याच्यामध्ये एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाणे याला वे नेव्हिगेशन म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, सी डी रॉमचे पूर्ण रूप काय आहे? तर सी डी रॉमचे पूर्ण रूप काय आहे? तर compact disc read only memory असं त्याचं पूर्ण रूप आहे. त्यानंतर सी डी आरचे पूर्ण रूप काय? सी डी आर म्हणजे आपण जे सी डी म्हणतो ते सी डी आहे. तिचे पूर्ण रूप काय आहे? तर कॅम्पेक्ट कॅम्पेक्ट डिस्क रिकॉ रिकॉर्डेबल रिकॉर्डेबल असं त्याचं पूर्ण रूप आहे. काय आहे? तर कॅम्प कॉम्पॅक्ट डिस्क रिकॉर्डे रि रिकॉर्डेबल असं सी डी आरचे रूप आहे. फक्त एकदा त्या ठिकाणी लिहिलं जातं आणि पुन्हा पुन्हा वाचलं जातं. त्यानंतर जे dot dot e gov dot edu edu dot mil म्हणजे dot government dot education dot email असं डॉट मिल असं म्हटलं जातं ना, तर यांना काय म्हटलं जातं? हे जे डॉट नंतर प पुन्हा अक्षर असतात त्याला डोमेन कोड म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, फुकागू हा वेगवान संगणक कोणत्या देशाचा आहे? फु फुकाकू फु फु फुगाकू फुगाकू लिहिला आहे. हां, फुगाकू हा वेगवान संगणक जपानाचा आहे. ईमेलचे मॅसे ईमेलचे मॅसेजचे तीन भाग कोणते? तर हेडर, मॅसेज आणि सही हे तीन भाग आहेत ईमेलचे. त्यानंतर पी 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 म्हणजे काय? तर पॉईंट टू पॉईंट प्रोटोकॉल असं त्याचं पूर्णरूप आहे. पी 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 तीन पी याचं पूर्ण रूप आहे point point to point protocol. त्यानंतरचा प्रश्न बघूया, आउटलुक एक्सप्रेस एक काय आहे?
तर शेड्युलर आहे. आउ आउटलुक एक्सप्रेस एक शेड्युलर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रोग्रामिंगमधील त्रुटीमुळे चुकीचे परिणाम निर्माण होतात त्याला काय म्हणतात? तर बग म्हटलं जाते. त्यामध्ये लिहिलं आहे. टेलिफोन कोणत्या पद्धतीवर काम करते? तर टेलिफोन हे फुल डिस्प्लेक्सवर काम करते. माऊसला दुसरे नाव काय आहे? तर रेट. माऊसला दुसरं नाव रेट आहे. दुसऱ्या पिढीतील संगणकात कोणत्या भाषेचा उपयोग सुरू झाला? तर कोबोल भाषेचा उपयोग झाला. त्यानंतरचा प्रश्न, कशामध्ये एखाद्याची माहिती मिळवून त्याला मेल पाठवून धमक्या दिल्या जातात? तर तर cyber stalking stalking cyber stalking म्हटलं जातं. कशामध्ये एखाद्याची माहिती मिळवून त्याला मेल पाठवून धमक्या दिल्या जातात सायबर स्टॉकिंगमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, हायपर लिंक डाटा किती कॅरेटपर्यंत साठवू शकतो? तर दोन हजार अठ्ठेचाळीस दोन हजार अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस कॅरेटपर्यंत हायपरलिंक डाटा साठवू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता व्हायरस आपल्या संगणकामधील माहिती इतरांना पुरवितो? तर ट्रोजन लिहिलं आहे. कोणता व्हायरस शोधून नष्ट करणे अवघड असते? वर्म. तर दुसरं, जर तुम्हाला यामधील काही प्रश्नाबद्दल किंवा काही प्रश्नांच्या ऑप्शनबद्दल काही म्हणजे शंका वाटत असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करायचं, म्हणजे तुमच्या तुमचे शंका ते पूर्ण होऊन जाईल. किंवा कधी काही पूर्ण रूप आहे तर ते पूर्ण रूप जर दिलं नसेल तर ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर बघा, आता त्यानंतरचा प्रश्न बघूया. दुसऱ्या संगणकामध्ये अन अनधिकृत शिरणे व तेथील माहिती काढून टाकणे हे करणाऱ्याला काय म्हणतात? तर क्रॅकर्स म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न, मायक्रोसॉफ्टची क्षमता कोण कोणी केली? तर माय मायक्रोसॉफ्टची स्थापना कोणी केली? तर बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक आहेत. त्यानंतर फ्रीवेअरची दोन उदाहरण कोणती? तर इन्स्टंट मेसेजिंग आणि गुगल टूलबार हे फ्रीवेअरची दोन उदाहरणे आहेत. त्यानंतरचा प्रश्न, ऑप्ट आर आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता देणे ही संकल्पना एकोणीसशे छप्पन साली यांनी मांडली. तर कोणी? तर मॅक कार्थी यांनी मा मांडलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जावास्क्रिप्ट हे नेटस्केप या कंपनीचे प्रोडक्ट आहे. जावास्क्रिप्ट हे कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट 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 आहे? तर नेटस्केपचं. त्यानंतरचा प्रश्न, I B M या कंपनीने ए आय आधारित डीपब्ल्यू डीपब्ल्यू या बुद्धिबळ प्रोग्रामने गॅरी कास्पारोव्हला मात दिली. त्यानंतरचा प्रश्न आहे, व्हिडिओ डिस्प्ले मॉनिटर हे आउटपुट डिव्हाइस आहे. व्हिडिओ डिस्प्ले मॉनिटर हे आउटपुट डिव्हाइस आहे. त्यानंतरचा प्रश्न, ग्रॉ ग्राफिक टॅबलेटचा उपयोग काय? तर इनपुट ग्राफिक्स माहिती. इनपुट ग्राफिक्स माहिती ही ग्राफिक टॅबलेटचा म्हणजे हा ग्राफिक टॅबलेटचा उपयोग आहे.
त्यानंतरचा एक म्हणजे प्रश्न आहे, एक निब्बल म्हणजे एक निब्बल म्हणजे चार बीट होतो. भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? तर परम परम नावाचा संगणक जो आहे तो भारताने पहिला सुपर कॉम्प्युटर आहे तो तयार केलेला. सध्या विंडोजचे वर्णन करण्यासाठी हा शब्द वापरतात, तर ॲक्टिव्ह विंडो ॲक्टिव्ह विंडो हा शब्द वापरतात. विंडोजचे वर्णन करण्यासाठी ॲक्टिव्ह विंडो हा शब्द वापरतात. त्यानंतरचा प्रश्न, कॅम्प्युटरचा मेंदू म्हणजे मायक्रो प्रोफेसर प्रोफेसर त्याला या नावाने ओळखतात, मायक्रोचिप. कॅम्प्युटरचा मेंदू म्हणजेच मायक्रो प्रोफे प्रोफेसर त्याला या नावाने सुद्धा ओळखलं जातं, तर मायक्रोचिप म्हणून. त्यानंतरचा प्रश्न, मेमरी व स्टोरेज हे संगणकाचे घटक कोणत्या कोणत्या बाबी बाबतीमध्ये भिन्न असतात? तर किंमत, विश्वास विश्वासार्हता आणि वेग. कोणते डिजिटल कोणते डिजिटल इनपुट डिव्हाइस आहे? तर डिजिटल कॅमकॉर्डर, मायक्रोफोन आणि स्कॅनर हे काय डिजिटल इनपुट आहेत, इनपुट डिव्हाइस आहेत. त्यानंतर कशाच्या साहाय्याने स्टोरेज मीडियासारख्या सी डीचे वाचन तसेच लेखन केले जाते? तर रेड लाईट, लेझर झोत, मॅग्नेटिक मॅग्नेटिक डॉट आणि मॅग मॅग्नेटिक स्ट्रिप्स याद्वारे होते. ज्या वेळेला विद्युत पुरवठा बंद होतो अशा वेळी अशा वेळी कॅचे व प्रमुख मेमरीतील मजकूर नष्ट होतो. अशा प्रकारच्या कॅ कॅचे किंवा मेमरीला काय म्हणतात? तर होलाईट होलाईट होला व्होलाटाईल म्हटलं जाते. प्रत्येक संकन संगणक हा ऑपरेटिंग प्रणाली असतो, तसेच तो अप्लिकेशन प्रोग्राम हाही असतो. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे काय आहे? तर क्लोज सोर्स सॉफ्टवेअर आहे. मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे काय आहे? तर क्लोज सोर्स सोर्स सॉफ्टवेअर आहे. त्यानंतरचा प्रश्न, ऑप्टिकल डिस्कचे उदाहरण ओळखा. तर डिजिटल ऑप्टिकल डिस्कचे उदाहरण ओळखा, तर डिजिटल व्हर्सटाईल डिस्क हे आहे. त्यानंतर कशाचा वापर कशाचा वापर निवडक टेक्स्ट कॉपी करण्यासाठी तसेच दस्तऐवज पेस्ट करण्यासाठी केला जातो? तर कंट्रोल प्लस सी आणि कंट्रोल प्लस व्ही, म्हणजे टेक्स्ट कॉपी करण्यासाठी कंट्रोल प्लस सी आणि दस्तऐवज पेस्ट करण्यासाठी कंट्रोल प्लस व्ही याचा वापर केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, युनिक्स या ऑपरेटिंग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? तर डेस्कटॉप कॅम्प्युटर, लॅपटॉप कॅम्प्युटर आणि सुपर कॅम्प्युटरमध्ये केला जातो. त्यानंतरचा प्रश्न, संगणकावर पिक्चर एन्कोडिंगची पद्धत कोणती आहे? तर जे पी ई जी हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, संगणकातील मायक्रोप्रोसेसरमध्ये कशाचा समावेश होतो? तर अल्गोरिथम, लर्निंग युनिट आणि कंट्रोल युनिट. त्यानंतरचा प्रश्न, हाय लेवल लँग्वेज प्रोग्रामचे मशीन लँग्वेजमध्ये रूपांतर करणारा प्रोग्राम कोणता? तर कंपायलर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न आहे की कॅम्प्युटरच्या कॅम्प्युटरच्या प्रिंटर किंवा इतर उपकरणाद्वारे निर्माण होणाऱ्या आवाजास काय म्हणतात? तर व्हाईट नॉईस म्हटलं जाते. कॅम्प्युटरच्या प्रिंटर किंवा इतर उपकरणाद्वारे निर्माण होणाऱ्या आवाजास व्हाईट हाऊस नॉईस व्हाईट नॉईस म्हटलं जाते. जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? तर अँटीव्हायरसचा वापर केला जातो. त्यानंतरचा प्रश्न, फाईल हे डे डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. फाईल हे डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बिंग बिंग या नाव बिंग या नावाने ओळखले जाते सर्च इंजिन. डेटाबेस हा फाईलचा फाईलचा संग्रह आहे. संगणकात छापील प्रतिमा साठविण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? तर स्कॅनर. कॅम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याच्या सिस्टीममध्ये बुटिंग करणे बुटिंग करणे म्हणतात. मायक्रोफिल्मचा वापर कॅम कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट सुरू स्वरूपात प्रचंड डेटा संग्रहित करण्यासाठी केला जातो. डब्ल्यू डब्ल्यू तयार करणारा शास्त्रज्ञ कोण होता? टिम बर्नर्स ली यांनी डब्ल्यू डब्ल्यू ही वेबसाईट सुरू म्हणजे म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू हे इंजिन म्हणजे ह्या सुरू केलेलं आहे आणि त्याचा अर्थ होते वर्ल्ड वाईड वेब. वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? तर होम पेज म्हणून ओळखले जाते. संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? तर बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप शून्य ते एक यांच्या स्वरूपात असते. एफ टी पीचे संक्षिप्त रूप काय आहे? तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे. त्यानंतरचा प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? तर सायबर गुन्ह्याशी संदर्भात आहे. संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजले जाते? तर हॅ हॅरिटेजमध्ये मोजले जाते संगणकाची प्रोसेसिंग स्पीड. त्यानंतर ईमेलचे पूर्ण रूप काय? तर इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेलचे पूर्ण रूप काय? Electronic mail. रॅमचे पूर्ण रूप random access memory. U S बीचे पूर्ण रूप काय आहे? तर युनिव्हर्सल स युनिव्हर्सल सिरियल बस. आणि I S पीचे पूर्ण रूप काय आहे? तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. वायफायचे पूर्ण रूप काय आहे? तर wireless wi wire wireless hi wireless fidelity wireless fide wireless fidelity आहे. त्यानंतरचं आहे U P S. U U P एसचा पूर्ण रूप काय आहे? तर अंटी अंटी रिप्लिटेबल पॉवर श सप्लाय असं आहे. तर लॅनचे पूर्ण रूप काय आहे? तर लोकल एरिया नेटवर्क आहे.
त्यानंतर सी पी यूचे पूर्ण रूप काय आहे? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे. त्यानंतर व्हायरस, व्हायरसचे पूर्ण रूप काय आहे? तर vital information resource resource under under size असं आहे. त्यानंतर पी सी, पी सीचे पूर्ण रूप काय आहे? तर प्रश पर्सनल कॉम्प्युटर आहे. संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? तर प्रोसेस म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न, विकिलीक्स विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक कोण? तर जुलियन असांजे. जु जुलियन असांजे हे विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, लाईटच्या लाय लाईटचा व्होल्टेज जेव्हा कमी जास्त होत असतो तेव्हा संगणक अचानक बंद पडा पडायला नको म्हणून कोणते उपकरण लावले जाते? तर यू पी एस हे उपकरण वापरले जाते. आपण आधीच यू पी एसचा फुलफॉर्म बघितला आहे. चार बीट किंवा हाफ बीट निब्बल म्हणून ओळखले जाते. सॉफ्टवेअरमध्ये असलेला बॅग हे एक प्रकारचे इमर आहे असते. त्यानंतर पहिल्या संगणकाचे नाव काय होते? तर इनकिया म्हणजे E N I A C in in Iniya इनिक असं आहे नाव. कॅम्प्युटर साक्षरता दिवस दोन डिसेंबर. मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार कसे मोजले जाते? तर मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार कसं मोजले जातं? तर डाय कसं मोजलं जातं? तर डायगोनाली डायगोनी डायगोनली असं लिहिलं आहे याच्यामध्ये, मग तेवढं मला काही माहीत नाही, मी फक्त वाचत आहे. जावा या भाषेला कोणत्या कंपनीने बनवलेले आहे? तर सन मायक्रो सिस्टमने बनवलेले आहे. जावा या भाषेला सन मायक्रो सिस्टमने बनवले आहे. त्यानंतर फेसबुक या वेबसाईटचे जुने नाव काय होते? तर फेसमेस होते. अभियांत्रिकी आणि शास्त्रीय कामासाठी फोर्ट्रान संगणकीय भाषा सुप सुप्रसिद्ध आहे. वेअरवेल संगणकाचे उदाहरण आहे तर Google Glass Google Google Glass हे वेअर वेअरवेल्स वेअरवेल्स संगणकाचे उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, डिजिटल लायब्ररीसाठीचे उपयुक्त सॉफ्टवेअर कोणते? ते ग्रीनस्टोन. संगणक प्रोग्राममधील त्रुटींना काय म्हणतात? तर बग म्हटलं जातं. कोणते सॉफ्टवेअर लायब्ररीसाठीचे ओपन सोर्सेस सॉफ्टवेअर आहे? तर कोहा. त्यानंतरचा प्रश्न आहे, डी बी एम एस माहिती संच व्यवस्थापन पद्धती आहे. डेटाबेस हा फाईलचा संग्रह आहे. विंडो विस्टा हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर कार्यप्रणालीचे. आय एमचे संपूर्ण स्वरूप काय आहे? तर इन्स्टंट मेसेजिंग असं पूर्ण रूप आहे. नेटस्केप नेटस्केप नोव्हिगेटर हा प्र प्रकारचा ब्राउझर्स आहे.
त्यानंतर आहे इंटरनेटवर ह्या प्रश्न हा हा प्रकारचा ब्राउझर आहे, म्हणजे नोव्हिगेशर नोव्हिगेशन नो नो नोव्हिगेटर प्रकारचा, म्हणजे हा नाही, हा शब्द चुकीचा आहे, म्हणजे असं नेटस्केप नेव्हिगेटर हा व म्हणजे ब्राउझर्स आहे, म्हणजे ब्राउझर्स आहे असं म्हणता येईल. इंटरनेटवर असलेल्या प्रत्येक कॅम्प्युटरला एकमेव असा न्यूमेरिक ॲड्रेस असतो, त्याला I P address म्हटलं जाते. त्यानंतर डी एन एस म्हणजे domain name system, F one F two F three हे फंक्शन कीज म्हटले जाते. डिजिटलपासून एनालॉगमध्ये सुरू एनालॉगमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला मॉड्युलेशन म्हणतात. कॉम्प्युटर गेम्स खेळण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर जॉयस्टिक लिहिलं आहे. कॅम्प्युटर मेमरीचे एकक कोणते आहे? ते किलोबाईट्स आहे. रॅम ही टे टेम्पररी टेम्पररी प्रकारची मेमरी आहे. त्यानंतर विंडोज प्लस एल तर डिक्स डेस्कटॉप डेस्कटॉप लॅ डेस्कटॉप लॉक करण्यासाठी उपयोग केला जातो. काय? विंडोज प्लस एल याचा उपयोग डिक डेस्कटॉप लॅ लॉक करण्यासाठी उपयोग केला जातो. भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर कुठे केला गेला होता? मुख्य पोस्ट ऑफिस बँगलोर इथं संगणकाचा प्रथम वापर भारतात मुख्य पोस्ट ऑफिस बँगलोरला केला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे की I B M म्हणजेच इंटरनॅशनल इंटरनेशन इंटरनेशन इंटरनेस इंटरनेसर बशिनेस मॅचिन असं होतं. त्यानंतर D O S, D O एसचं पूर्ण रूप काय? डि डिस्क डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. त्यानंतर ओरिल, ओरिल काय आहे? तर डाटाबेस सॉफ्टवेअर आहे. ओरिल हे डाटाबेस सॉफ्टवेअर आहे. अशा पद्धतीने आपण हे प्र कॉम्प्युटरचे काही वनलायनर प्रश्न बघितले आहेत, जे आपल्या एक्झामच्या प दृष्टीने महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करत आहे त्यांच्यापर्यंत पाठवा. मी डिस्क्रिप्शनमध्ये अंगणवाडी मुख्य सेविकाची म्हणजे प्रिपरेशन करण्यासाठी मी एक WhatsApp Group तयार केलेला आहे, त्या ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. तर त्यामध्ये मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.